जमिनीत काय झालं अण्णा?
घेतल्या की जमीन आपण पाच एकर रस्त्यालाच घेतल्या तिथं. कागद चालू आहे आता त्याचा. दस्त झालं का आपलं कामच आहे. ओके.
अण्णा तुम्ही इथं बसले.
होय का रे?
अहो माझी पोरगी आजारी आहे, मला एक दहा हजार रुपये द्या उसनं, काय बी करा अण्णा.
अरे काय अडाबेडा झालाय तुझे, पैसे मागायला आला तू.
आई शपथ मी दा अण्णा, मी लय अडचणीत आहे अण्णा मी.
हे पैसे पैसे काय नाही, चल माग.
द्या हो द्या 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 हो, लय अडचणीत
अण्णा काय गाड्यात लय करताय
हे तू लागला शानपण शिकवाय इथं.
आहे मी, लय अडचणीत आहे. खरं देवा शपथ मी अडचणीत आहे.
पैसे पैसे काय अजिबात नाही मिळत. मी लगा रुपया रुपया गोळा करून ठेवतोय, पैसे मागा येतोय रे. पोरगी आजारी आहे आणि हे नाटकं तुमची. चल उठ.
अहो खरंच राव अण्णा, माझी पोरगी आजारी आहे अहो.
हे जा तिकडं, असू दे पोरगी आजारी असू दे, जातो इथं बघायचं काय बघायची, इथं पैसे मागा आला तुझी.
काय तर करा राव, दहा हजार रुपये तर द्या मला.
अरे पांड्या,
काय
खायला का बोलला पांड्या?
मग काय म्हणायचं?
खायला का पांडा म्हणते तुझं काय वज पडतंय. बस रे पांडा,
पांढरा आणि पांढे एकच झाले.
कुठे फिरायला लागलाय?
कुठं नाही, अण्णाकडे गेलतो
का फिरायला
कशाला गेलता अण्णाकडे? ती चाना इथं
गेलतो पैशाला, पोरगी आजारी आहे म्हणून.
मग र
आणि पैसे मागा गेलो, अण्णा म्हटलं झाडला पैसे फक्त तुम्ही, मी देत नाही पैसे.
नाही दिलं.
नाही दिले पैसे मला.
अरे काम बिम करतो म्हणून फिरायला घ्यायचं नाही म्हणा.
लगा त्या अण्णा,
तसं बोललो पण काय उपयोगच नाही माझा.
त्या अण्णाला लगा काहीतरी बघायला लागतंय बरं.
तो बुडू बुडू असतील मग त्याचा
काय रुपया कोणाचा बुडवला नाही ना, नाही रुपया दिला नाही मला, पोरगी आजारी असून माझी.
तरी दिलं नाही तू कामाला तू तर बघ का माणूस.
हम्म
लगा अण्णाला काहीतरी बघायला लागतंय. एक तर लगा सावकारकी करतोय गावात आणि गोरगरिबाची दहा पाच हजार रुपये दिना झालाय बे गोरगरिबाला.
काय करायचं,
हा
देत नाही
बरं राहू दे,
कामा फिरतो म्हणाय नाही का तो?
हो, देत नाही म्हणलो की तस.
असं कर, आम्ही देतो पैसे तुला दवाखान्यात न्यायला.
हम्म
पुढे दवाखान्यात नाही दहा लागायचे ना.
बर बर हो हो दहा हजार लागा.
तुझा मोबाईल नंबर आहे आमच्याकडे, ऑनलाईन मारतो. पण आमचं एक काम ऐकायला लागणार तुला.
बर बर चालतंय. आता काय काम?
काम म्हणतो तू नुसतं आमचं काम ऐक, तुला सांगतो तसं कर.
हम्म हम्म बर बर बर
तू काय टेन्शन घेऊ नको, तुला काय धोके बिक्याचं काय नाही. तू नुसतं माझा जरा बॉडीगार्ड बनाय, चार दिवस माझ्या संग
बर बर चालते चालते
हम्म
हा
चालते होय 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 बर बर
आणि त्याचा पगार देणार आहे तुला,
तुला पगार देतो आणि आणि ते आता दिलेले दहा हजार पण तुलाच राहू.
चालते चालते होय. हम्म हम्म
हा जा तू
त्याचा काही हिशेब धरत
अण्णा येतो, तुमचं उपकार लय झालं बघ अण्णा माझ्यावर.
पूर्ण दवाखान्याचा नाही. असं टेन्शन घेऊ नको,
हम्म
याच्यात कशाचा
पोरीसाठी दिले
बर नाही हो
उपकार असते तेव्हा. जाऊ जा
पोरीसाठी दिले जा.
हो हो हो
जा जाऊ जा दवाखान्यात, चांगल्या दवाखान्यात जाऊ.
काय लागा माणूस आहे लागा, काम करून फिरतो म्हणलं तर देत नाही लागा.
होय होय.
काय पैसा संग घेऊन जायचं कोण नाही एवढा पैसा आहे त्याकडे.
त्या अण्णाचा आतीच आहे होते बरं का.
कार्यक्रम लागा त्याचा.
लावलाच पाहिजे, लाव्या का म्हणताय?
तू मध्ये बिघडू नको, मी झालं.
मी कशाला बिघडतो? अहो, तुम्ही ना
तू मी सांगशील तसं ऐकणार का? तू जिम्मेदारी घे, तू त्याची जिम्मेदारी घे.
मी
त्याला आपण स्कीम मध्ये गुंतवूया. एकतीस एकतीस दिवसात डबल.
त्या दिवशीची किंमत होती.
हा ती तू एकतीस दिवसात डबल माझं झाल्यात म्हणून त्याला आपण कशी पण भरून काढून काय लागा माणसाला वाईस माणूस राहील नाही लागा नाचका जाऊन.
कशा पण पैसे पुढे काय नसतंय आपा.
अरे काय वाईस येणं बुडून नसतोय. तू तू गोराट करू नको, झालं.
मी कशाला करतो?
तुला सांगतोय असं कर, हे दागिने घाल आणि तू म्हणायचं एकतीस दिवसात डबल.
हा.
कोणाला आणणार रे?
अण्णाला म्हणायचं एकतीस दिवसात डबल, एवढा मोठा बंगला बांधायला का त्यानं दहा हजार रुपये सुद्धा देऊ शकत नाही का? काय असल्या माणसं आपल्या गावात असली एक शंभर दीडशे माणसं आहेत, त्यांना असं फसवलं पाहिजे. तुला आता सांगतोय तसं तू कर, ही घाल सगळं.
हा हे
आणि तू म्हणायचं काय माहिती आहे का, हा, तू म्हणायचं माझे एकतीस दिवसात डबल झाले तर अण्णा भरा म्हणून तू म- लय माझ्याकडे आता बिल्डिंग बांधा काढली असं तसं सांगायचं आणि त्याला बरोबर पैसे भरायला लावूया आणि आपण त्याचा कार्यक्रमच लावूया.
सांगतोय त्याला.
फक्त तू ओव्हर ऍक्टिंग करू नको, नाही तर तू होय होय म्हणशील तर मला तू बदलू बदलू भिवू नको.
नाही नाही मी कशाला करतो, पण ते
मी झालं
मी कशाला भेटतोय, पण मला मार नाही सोसत.
मारा कशाला, मी आहे की तुला काय करायचं, तू नुसतं त्याला म्हण ना एकतीस दिवसात डबल होते तर आपण केलं, हे दागिन बिगिन घाल, गाडी बिडी दावायचं सगळं हे करायचं, त्याकडनं पैसे घ्यायचं आणि आपण त्याला बरोबर कार्यक्रम लावतो. तू मध्ये जर ओव्हर ऍक्टिंग केली तर तुला मी तोडवल्याशिवाय सोडणार नाही.
नाही ओव्हर ऍक्टिंग नाही करत, पण मला मार सोसवत नाही.
हा मग चल, नाही तुझं तू मार खाऊ नको.
आणि बाकीचं काय असलं का,
तो म- पांडे आणि आहे की आपल्याकडे, पांडे आणि आपल्या बॉडीगार्ड आहे की मारला तो.
बाकीचं पोलीस स्टेशनचं काय असलं तुम्ही बघायचं.
तू टेन्शन घेऊन पोलीस स्टेशनला लगा आपला वरपर्यंत हात आहे, तू टेन्शन घेऊ नको.
हा वरपर्यंत हात असू द्या, पण गोरगरिबाला कोणी विचारत नसते पुन्हा.
येड्या छावणी एवढा मोठा बंगला बांधाय, त्याला अक्कल नाही, पैसे देत नाही दवाखान्याला ह्याला त्याला.
हा त्याच्यासाठी मी तुमच्या संग आहे.
तुला सांगितलंय तसं ओव्हर ऍक्टिंग करू नको, नाही एवढं केलेलं सगळ्या पाणी पडते.
नाही नाही ओव्हर ऍक्टिंग कशाला करतो,
नाहीतर तुला सांग घाणपडी सवय आहे तुला माणसं माघार.
तुम्ही सांगितलंय तसं सगळं त्याला सांगतो मी.
हम्म तू सांग आणि त्याला बरोबर पाडून बरोबर त्याचा कार्यक्रम लाव.
हा पण चेन तेवढी असू दे की मला.
चेन चेनीला हात लावतो डुप्लिकेट आहे कळेल त्याला. त्याला सांग तू, तू जर म- म- हे केलं तर मग तुझं काय करणार.
नाही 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 गरिबासाठी करायचं नाही, कोणासाठी करायचं?
हा हा, मग तू सांगितले तसं कर.
करतो करतो,
हम्म त्याला भुरळ पाडून माझ्याकडे घेऊन ये, माझ्याकडे घेऊन ये त्याला, असा पटवूया दोघं.
येतो की आणतो की त्याला.
तू फक्त चेनीला हात लावतो मग कलर.
ए नाही नाही झाकून घेतो की, हात लावायला झाकून घेतो.
हा ओरिजिनल म्हणाय सगळं टेन्शन घेऊन गाडी गाडी बिडी बुक केली म्हणाय,
सांगतो सगळं, लय मोठं बोलतो त्याला मी, त्याला लय
म्हणाय असली भंगार गाडी वापरते गाडी म्हणाय फॉर्च्युनर म्या काढल्या, तू असली गाडी म्हणे जन्माच्या आधी गाडी ठेवून बसलाय.
<laughs> सांगतोय त्याला.
हा जाऊ का, कर काम.
हा तर का आम्हाला
मी मी पांडाची गाठ घेतो, पांडाकडे येतो,
गरीबावा अन्याय झाला का आपण ढिलं पडायचं नाही.
पांडाला घेऊन येतो मी बॉडी गार्ड करून.
हा
तू टेन्शन घेऊन तू त्याला नुसतं कसा तर माझ्यापेक्षा आण, मग माझ मी पटवतो.
आणतो आणतो आणतो, त्याची काळजीच करू नका तुम्ही.
हम्म.
हल्ला का ना ना चेन काय नकली घातल्या काय?
काय अहो चेन केली नाही, परवा केली चेन केली, अंगठी केली, आता गाडी बुक गाडी बुक केली आता लायकीच.
तुझी लायकी आहे का चेन करायची? गॅप काय तर सांगू नको. जागा पाचशे रुपये हजारीने कामाला जातोय चेन अंगठ्या घालून.
आता काय सांगायचं. बर स्कीम एक आल्या, त्या स्कीमला पैसे लावले ते.
हा स्कीम आली लगेच तुला.
अहो खरंच स्कीम आल्या, एकतीस दिवसात डबल पैसे होते.
कुठली स्कीम आली? कोणाला याड लावायला लागलाय तुम्ही लगावून? एकतीस दिवसात डबल पैसे होते
आयला आमचं झाले, आम्ही काय तुम्हाला तत्वज्ञान सांगत नाही, पण आमचं झाले ते आम्हाला मिळले ते.
काय लगा हे बोल बोलवाय धंदा बंद कराय तुम्ही आता.
काय काय नाही खरं सांगतोय या.
तर काय सांगतोयस?
काय सांगतोय म्हणजे ही काय आहे, चेन, अहो चेन केली, अंगठी केली, गुरं सगळी ऐकली ती.
मला नाही खरं वाटत बाबा.
आणि आतापासून इथनं पुढे काम करणार नाही.
हा हा गाडी घेतली.
हा, गाडी बुक केली, चेन केली, अंगठी केली, अहो डबलच पैसे आहेत.
काय तर उगाच सांगू नका डबल पैसे आहेत. एकवीस दिवसात डबल पैसे असते ते.
एकतीस दिवसात डबल पैसे घ्यायचं.
हा
आमचं आल्यात आणि आख्या गावानं पैसे त्याला लावल्यात. नाही एकट्यानंच नव, आख्या गावानं पैसे लावल्यात.
कोणा पैसे लावले तर?
आपण आणले स्कीम.
चल बरं बघू आपा पैसे बघूया.
अहो ही गाडी बिडी बघा की जरा, घ्या जरा व्हायचं राहावं व्हायचं का भंगार गाडी घेऊन येताय तुम्ही राव, एखादी बुलेट बिलेट काढा.
बघूया चल तर तिथं स्कीम तर बघू काय.
आपा जर एक दिवशी पाय जर चोळले तुम्ही तर तुम्हाला आपण फुकट गाडी घेऊन दिली.
हा आपाच पाय चोळतोय लागा मला पन्नास लाख फंड आलाय.
होय त्याच्या आईला. पन्नास लाख कुठलं तिकडं कोटी नाही तर पैसे त्यांचं कोटीनं निम्या गावांतर पैसे लावले त्याच्या.
काय तर सांगू नको उगाच.
खरंच तर
बस बरं बघू चल.
चला.
पैसे लावतो पण त्याची गॅरंटी घेशील का?
आ, त्याची गॅरंटी मी आहे की. अहो, माझं झाले डबल तर बर काय दवा माझं डबल झाले.
बर बर बघूया चल.
आणि हे गाडी एवढी बदला राव, भंगार झाल्या कामगाराला एखाद्या देऊन टाका.
अरे काय गाडी बदला.
बेकारेवाने तीच गाडी वापरताय अजून. तुम्हाला गाडी घ्यायची होईना. आपा
पांढ्या काय एवढा तापलाय रे?
पांड्या म्हणा का पांडुरंगा म्हणा त्याला आता.
आता रे पांडुरंगा पाहिजे कसं काय केलंय?
हा त्या आप्पाचा बॉडी गार्ड आहे आता.
हो काय सांगतो
हा मैदा पैसा ही पांडाचा आपल्या घर आहे.
ए काय रे काय को- कोणाला घेऊन आलाय तू? का इकडे धर्मशाळा आहे कुठं पण येता येईल का बडा बडा कर इकडे इथे येत जाऊ नका रे.
असू दे घ्या आपा, असू दे घ्या, असू दे आपा.
ते पांढराला कमी समजतंय. ते घर बघितलं पांढराचं कसं नवीन बघला नवीन आता बांधून दिले.
पांडाच आहे की मग ही पांडाच असलाय म्हणजे आपाच कसला असेल मग.
पांढरा घर बांधलं का?
हो कशाला घेऊन आलाय काय लागा तुला एकट्याच पैसे मी डबल करून
त्या दिवशी पैसे मागायला आलता की.
हा वा आपा असू
तुला मोठा बनवला तो आता लागा अं, गाव घेऊन यायला लागला बे.
अण्णा आपलाच आहे आपा, असू द्या घ्या समजून.
मग काय करायचं अण्णाला?
अण्णा एवढं डबल करा घ्या.
अण्णाला दे काय तर अन्न घालव गाडी बिडी एक मोटरसायकल दे आपल्या बसली.
अहो पैसे पैसे लावतो मग त्या डबल तेवढं करून द्या की.
अरे पैसे आता स्कीम फुल झाली आणि आता प- प- पैसे घेऊन काय करायचं?
अहो अख्खं गाव श्रीमंत होईल आणि एकटंच गरीब राहील, पण त्याच पैसे तेवढं डबल करून द्या गेला.
तो तुला वर काढला लागा तू आता सगळं गाव येऊन- आता मध्ये मी तुला आठवड्यात सांगितलं होतं, आता कशाला घेऊन यायला लागला माणूस तू?
असू दे, एवढंच आहे हो, एवढंच राहिला या.
अरे आता कोणाला तर पैसे माघार देऊन हे ह्यांचं पैसे घ्यायला लागते आता.
काय तरी करा पण अख्खं गाव श्रीमंत होईल आणि हे एकटंच गरीब राहील बघा.
घ्या कुठं तर कसवाय पैसे द्या राव माझं पण मग चांगली स्कीम आहे म्हणलं एवढं
काय पाहुणा असू द्या आपल्या आपल्या जवळच पाहुणा आहेत का?
मग अण्णा आहे आपला.
आपल्या गावच आहेत का? अण्णा आहे
मगाच्यानं कोण वाटतंय तुम्हाला?
आयला मी म्हणतो नाही आता ओळखत नाही.
यांचं तेवढं पैशाचं काम करा डबल.
पैसे पैसे धुंदरे आल्यामुळे ओळख ना आता.
नाही नाही पैसे नाही तसं नाही,
सगळ्यात तसंच असतंय.
मग कसं आहे
सगळ्या गावाला डबल पैसे करून दिलेत मी.
होय
घ्यायला तेवढं माझं घ्यायला
आणि
कसं तर गोड बोलून घ्यायला होतं, तुम्ही जरा शांत बसा की.
सगळ्या माणसाचं डबल केले पैसे त्यावेळी दिला असतं आतापर्यंत पाचपट पैसे केला असतं तुमचं.
किती दिवसात म्हणला?
एकतीस एकतीस माझं तर झाले होतं.
एकतीस दिवसात डबल पैसे होती, स्कीम अशी होती.
वीस लाख रुपये भरतो, तू जबाबदार राहणार का?
हा, अजून जबाबदारीवर झाला का? आता गावानं भरलंय, मी घेतो की जबाबदारी घेतो.
अरे मी लगा किती चिकवाट माणूस, ते गाडी सीट कवर बघ कसला तरी मी घालत नाही तुमच्याकडे वीस लाख रुपये भरणार आहे येड्यानो.
चालतंय घेतो, चला. तुम्ही भरायला
कामगारांना सुद्धा नवीन गाडी दिली आम्ही, कामगारांना सुद्धा नवीन खट्ट गाडी दिल्या, शिवान गाडी बुक केल्या.
बुलेट बुलेट आहे बुलेट. परवा पांढराने बुलेट आणली.
घर कसलं बांधलंय पांडाचं, पांडाचं घर बघा.
शेवटची तारीख कधी आहे?
हा
हो हो.
हा तुम्ही वीस नको, तुमच्या टोटल पैसे किती एकदाच तुम्ही आता परत स्कीम चालू होणार नाही. आता एकदाच तुम्ही सगळं भरा, रुपया ठेवू नका, दागिने सुद्धा मोडा. आणि
फंडाचं पन्नास लाख रुपये आले तुम्हाला,
हा
सगळं दिलं तर गॅरंटी घ्यायला लागेल बाबा. आम्ही पाक मोकळा, आता पेन्सिल सुद्धा बंद आहे त्या.
गॅरंटी मी घेतो. नाही मी घेतो गॅरंटी, गॅरंटी मी घेतो.
गॅरंटीला आहे की गाडी आता एवढा जवळचा माणूस, आणि त्याला किती दिले डबल डबल किती तीन वेळा डबल केले.
माझ्याकडे काय नव्हतं, शर्ट करड इकून मी सावकार झालो.
आता त्यांनी सगळे एकूण लावलं होतं, आता एवढं आलंय.
हा
तुम्ही आहे तेवढं सगळं भरा एकदम बघा तुम्ही.
मग कधी तारीख कधी आहे शेवटची?
तारीख तुम्ही आज भरलं का आजपासून एकतीस दिवसानं.
शेवटची तारीख आहे तुम्ही एकतीस दिवस आणि आधीच स्कीम स्कीम बंद पडत आल्या आणि ती परत बंद पडायची तुम्ही म्हणता राहिला स्कीम कशी बंद पडली.
हा हा
अडीच वाजले त्या, मग बँकेत जाऊन पैसे काढून आणतो लगेच.
बँकेत जावा नाहीतर हा आणि
लाव लगे आणा, चांगल्या कामाला उशीरच करू नका.
हा
ऑनलाईन बिनलाईन काय मारू नका.
हा ऑनलाईन मारायचं नसते, कॅश.
हा कॅश द्या, कॅश द्या, एखाद बॅग घेऊन जावा.
हा किती बी असू द्या पण कॅश आणायचं.
आणि परत तुम्ही म्हणता ती स्कीमचं काय झालं, पटकीनं जावा आणि पटकीनं काम करा. वाटलं तर शिवाल न्या, पैसे एवढे मोठे म्हणले वाटलं तर पांडाला घेऊन जावा बॉडीगार्ड.
पांडा त्याला मी पाच हजार रुपये दिले नव्हतं पोरगी आजाला.
ते जाऊ द्या, तुम्हाला काय करायचं मी सांगून पांडा यांच्याकडे जाऊन संग जाऊन पैसे घेऊन जाऊ. हा जाऊ जाऊ जाऊ
जावा
आणा पैसे कॅश मध्ये आणायचं बरं का.
जाऊ जाऊ जाऊ. काय लागा गाडी कशी भंगार लागा नो,
परत परत मला
अहो मी आहे त्याला गॅरंटी आहे माझी.
गोरगरिबाला देऊन एखादी नवीन गाडी काढायची बुलेट बिलेट तर
पन्नास लाख तेवढा आहेत माझ्याकडं.
मी आहे की त्याला जबाबदार. गाडी बिडी घ्या एका नवीन बुलेट बिलेट एखादी बेकारेवाने राहताय राव तुम्ही.
हा फ्री मध्ये देतो तुम्हाला. जा पांडा तेवढं घेऊन ये. लागा कार्यक्रम लावलाय तर तू आता ओव्हर ऍक्टिंग केली तर तुला बुकीतच पाडेल बघ.
नाही नाही हा
तू कशाला झक मारायला आलाय? पैशाचा घमंड काय असतो त्याला दावया.
दावा की दावा, मी आहे तुमच्या, तुम्ही दिलंच पडत नाही.
हम्म आता मी एक आठवडाभर जातो
कुठे जाताय
मुंबईला जाऊन येतो की पैसे घेतले का पैसे व्यवस्थित ठेवून कार्यक्रम लावून येतो की.
आणि तुम्ही जाणार आणि मग मला कोण
माघारी येते की मी एकती दिवस व्हायच्या आधी टेन्शन घेऊ नको, तुझा बिनधास्तपणे राहतो आणि काढून ठेव.
येतील का? हा
नाही कोणती शंभर रुपये झाले बिन कामाला मार मार खाचेल कोणा तर.
नाही नाही कोणाला धावत नाही.
<laughs> होय काय आहे ती मार खातील तू, काढून ठेव ती सगळं.
नाही ये याला बरं वाटतंय की राव, असू द्या.
ते काढून ते त्याचा काय उपयोग नाही. असू दे ना, नेतील तुला उचलून येड्या बोकाच्या.
असू दे, काय होतंय त्याला, घालतो की रंग जाऊस तर.
अरे डुप्लिकेट आहे म्हणून कळल त्याला. पैसे यूज तर तर- बरं पैसे यूज तर असू दे, पैसे आल्यानंतर काढून ठेवू.
चालतंय चालतंय.
हा कपडे कोणाचे आहेत?
मला ब- हे आणली होती लॉन्ड्री टाकली
मी आपण एक जरा का आणले असे.
<laughs> पण त्याचा कार्यक्रम तेवढा केला भारी वाटलं बरं का.
आता लागतोय कार्यक्रम, पैसे नुसते घेऊन येऊ त्याला.
हा. त्याची जिरलीच बघा आता.
हम्म. अजून कसा येणार? नका येईना का सर अजून?
आजची काय आलंय राव.
कुठं आहे?
हे
ट्रिप्ट वाघ ट्रिप्ट वाघ.
शांत शांत बसा तुम्ही. आणलं का?
आणलं की.
बरं झालं बरं झालं.
बघू बघू बघू.
एकतीस दिवसात डबल.
ये थांब, पैशाची अडाई खळाई मी तुझ्याकडे देणार.
हा
तू पुढं हो, तुझी तू जबाबदार राहा,
आहे
तू जबाबदार राहा.
मी जाईल जबाबदार मग.
पन्नास लाख रुपये आहेत.
मग असू दे मग.
बाप्पा ह्याला लेखी नाही, काय नाही, स्टाम्प नाही, काय नाही.
स्कीमला लेखी असतं का? आणि आपा आपला कसला आहे? आख्या
बघ बाबा,
ए लगा आधीच लगा मी त्याला घेत नव्हतो लगा, तू लगा तू ये घ्यायला लावलंय परत ते मा- मा- मागाय मागायला लागले, लेखी मागाय
गावाने स्वस्त आहे आपण. आपा कुठं कुठं तर मध्ये मध्ये आधी बसवा की राव त्याला.
घेतो की स्कीम मध्ये, पण ती लेखी मागायला लागलाय.
हे, लेखी कसं जरा शांत बसाय राव, घेणं झालंय आधी कसं तर माग लागले त्याच्या.
कसं रे घ्यायला लागलोय? बसा इथं,
बरं दे,
बाबा अहो, तुम्ही घ्या घ्या आपा घ्या की पैसे आहेत का तरी बघा की त्यात.
इथं बसा अण्णा. चेक करून घेणार आहे. ठेव पांडा खाली, चेन उघड.
नीट बघून घ्या.
होय होय.
हाय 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 हाय.
झाक नोट ना, टेन्शन घेऊ नका तुम्ही अण्णा, बसा.
बस नाही ना
आत ठेवून याचा कपाटात.
कापड
कसं आहे
बसा अण्णा.
ती नीट ठेवाल का नाही तर काय तर होईल बघा.
तुम्ही आता त्याचे चिंता सोडून द्या.
आता तुम्ही दिले नका एकदा आपाच्या हातात.
आता त्याची जिम्मेदारी आता आमची आमची जिम्मेदारी आता तुमची जे तुमचा विषय संपला आता, आता आमची जिम्मेदारी विषय संपला आता.
हा हा आपाच्या हातात दिला का विषय संपला.
तुम्ही एकतीस दिवस
हा तुम्ही आता एकतीस दिवस निवांत राहा.
कोणाला सांगू नका. मी असं बऱ्याच लोकांना सांगितले, मी बंद केले तसलं म्हणून.
हा
पन्नास लाखात शंभर लाख होणार ना.
आ, विषयच नाही त्याचा तर, त्याचा विषय नाही, तुम्ही टेन्शनच घेऊ नका.
टेन्शन घेऊ नका तुम्ही, पैसे बरोबर होते तर, पण कोणाला सांगू नका ना, अजून माझ्या घरी येतील माणसं.
तुम्ही मोकळा झालोय पाक.
हम्म काय सुद्धा टेन्शन घेऊ नका.
होऊ दे मग, बिनधास्त राहा तुम्ही.
काय थंड बिंड काय घेणार का?
नवा आता थंड परत ती
थंड परत या की एकतीस दिवसांनी द्या की थंडच.
गोव्याला जायचं निम पैसे उडवून यायचे.
हा थंडच करा तिकडे एकतीस एकतीस तारखेला नाही.
हा त्याला नाही कधी गोव्याला?
नाही गेलो कधी.
तुम्हाला आम्ही गोव्याला घेऊन जातो, पैसे डबल घेऊन येऊ द्या.
हा
आता एकतीस दिवसाने या, जा.
जाऊ
हा
जाऊ जाऊ आणि ते गाडी तेवढी घाला बाजारात.
आता पैसे आले ना.
तवर काय तर करा, बुलेट बिलेट आणा जावा.
आता पाक मोकळा केला मला ना आता पैसे
तू लागा गप की लागा, जा जा
जावा जावा निघा तुम्ही आता,
जावा, काय टेन्शन घेऊ नका तुम्ही.
जावा निवांत.
टाकलाय आता तुमच्या.
एकतीस दिवसानं एकतीस दिवसानं तुम्हाला नवीनच तिजोरी घ्यावं लागणार.
हा
एक कोटी रुपये ठेवायचं म्हणजे काय?
जावा तुम्ही आता, लावला तुमचा कार्यक्रमच आम्ही आता.
गेला. आता कळेल की त्याला गोरगरिबाला कसं पैसे खर्च करायचे.
कळलंच पाहिजे हो, अशी माणसं
चला आता मी जातो, आठ दिवस नाही मी.
आपा जावा, पण ते मला लय मारतील माग बर का.
टेन्शन घेऊ नको तर मी आहे की, आणि पांडा आहे की तुला काय आलं का फोन कर की पांडाला. कोण काय करत नाही, आपण पैसे काय आपण पुढे लावलेतच की काय भे
हा, चालतंय. लावले तर बरोबर आहे हो, पण मला भ्या वाटतंय तुम्ही नसल्या की राव हे काय
काय भेऊ नको, जा ते कपडे देऊन टाक लोकांचे. हम्म, जाऊ
पांढरा तेवढं सांगून जावा.
सांगतो जाऊ.
आयला, पांडा तर आहे बघूया घरात. पांडा साहेब आहे का?
कोण आहे का आत या.
अरे पांडा आवाज ओळख नाही तुला माझा.
अण्णा तुम्ही आहे.
असा बसलाय
काय करा बसलो आता निवांत, काय करा बोला की.
ते ना ते अं, तुमचं साहेब कुठे गेला? आपा नाना
अ, कुठलं साहेब आणि काय काय मला माहिती नाही.
का
काय करायचं मग
माहित नाही म्हणजे?
माहिती नाही आपलं. आता बसलो येऊन घरी आता निवांत, काय करायचं?
आणि बॉडीगार्ड झालता त्या दिवशी तुम्ही
बॉडी बिल्डर कशाचा चार दिवस होतो तेवढं, परत कामावर मला काढून टाकलं ते.
त्या पांडा चल त्यांना हुडकायला का?
तुम्ही बघा ना तिकडे बसा, मला काय करायचं? देव माणसं होती, मला दहा हजार रुपये दिले माझ्या कामापुरतं, माझी पोरगी चांगली झाली.
अरे लगा मी
मी काय तिकडे येत नाही ओळखायला, ती तुमची तुम्ही बघा.
अरे मी पन्नास लाख रुपये भरलेत पांडा, कुठं गाव ना तिथे.
तुम्ही तिकडे एक एक लाख नऊ दहा लाख भरा, तिकडे मला काय घेणं नाही.
चला अवघड झालं रे.
तिथं तुम्ही अण्णा मरू नका बरं का, तुम्ही बाहेर जाऊन वाटत घ्या, कारण का तुम्ही माझ्या मदतीला उभा राहिला नव्हता. इथं गरीबाला आम्हाला फास नको. हा जावा तिकडे बाहेर, तुम्हाला लावतो, चला बाहेर.
आय, नाना नानाला तर हुडकाय पाहिजे.
हा, जावा बरं का, व्यवस्थित जावा.
आपण नाना दिसली का कुठं?
काय दिसलेलं नाही तुम्हाला?
नाही,
नाही.
अवघड झालं रे बाबा. ए अरे आपण नाना दिसली का तुला?
आपण ना काही दिसलं नाही तर आज तेल ऊस आहे पलीकडं.
ए आपण नाना दिसलं का तुला? हा आपण नाना दिसलं का? आपण नाना लागा मला याद लावलंय लागा, पन्नास लाख रुपये माझे घेतले आता आणि एकटे दिवसात पैसे डबल करतो म्हणली होती. तुला दिसली का? कुठं गेली काय माहित लागा, दीड महिना झाला दिसली नाही ती. हुडकूया आता, तुझीच साथ आहे मला. चल बघूया आता, मी बाग झालो कंगाल. अरे नाना दिसला तो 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 नाना दिसला. हा, नाना दिसला बाबा, आज नाना दिसला. माझे पैसे येते आता. अरे इथं काम करत बसलाय.
लगा हे अण्णा काय येडबीड झाले का काय? घोडं कोणाचं आणलंय, चप्पल एकच घातल्या, शर्ट बी उलटा घातला का ना?
अरे ते पैसेच काय झाले,
कुठलं पैसे?
एकटे दिवसात डबल करतो म्हणून पन्नास लाख रुपये
एकती दिवसात एकदाच पैसे डबल झाले तर परत आम्ही सगळं इकून शर्ट करड लावलं, परत काय पैसे आले नाहीत.
लागा. राहू दे माझं डबल पैसे व्हाय ते आहे ते तर पन्नास लाख रुपये दे माझं.
कुठलं पैसे आमचंच गेल्यात पैसे, काय आम्ही लोकांच्या चाकरी राहिलो, या पैसे बिसे काय नाही ते म्हणा.
मी मरतोय लागा आता, मला काय तर करून घ्यायला.
लगा हे अण्णा काय तर करून गेला का? आपल्याला फोन लावायला लागतोय. फोनच लावतो आपल्याला.
हॅलो.
हॅलो आपा.
हा बोल ना.
अहो ते अण्णा पाक येड्यावानी करायला लागले राव, घोडं कोणाच घेऊन आले?
काय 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 म्हणतो?
अहो ते अण्णा व ते घोडं घेऊन कोणाच तरी आले राव, पाकच येड झाले ती.
हा, लगा लगा लगा, त्याचं पैशामुळे ते येडबीड झालं का काय?
पाक येड झाले ती ना, ती तुमच्या घराकडे यायला लागले घोडा घेऊन.
अरे माझ्या घराकडे कोण आहे घोडा घेऊन येत नाही, त्यांना हाती घेऊन येत, घोडा का घेऊन यायला लागला? एवढा चांगला माणूस होता लागा, येडा झाला का?
पाक येडा झाला ते मरायच्या तयारीत आहे बघा. आता मला म्हणत होतं मी आत्महत्या करणार आहे.
होय लगा लगा, येड्या पाहुणीच्या. एक काम कर, त्याला ध्यान ठेवू, त्याला मरू देऊ नको. मी येतो उद्या त्याला वाटलं.
आपा त्याचे पैसे मागे द्यायला लागते राव, ते मरू बिरून जाईल.
त्याचं पैसे दे, म, काय तर होईल त्याचं पैशाच बघू आपण परत. तू त्याला रातभर ध्यान ठेव, मी येतो सकाळ.
मी ध्यान ठेवतो, त्याच्या मागोमाग जातो. मग तुम्ही लवकर या, नाही मला फास लावचीला.
हा, मी लवकर येतो तो.
आलो आलो, थांबा राव.
ये की लागा, आलो आलो आलो, येऊन इथं उभा राहिलो मी दोन तास झाले.
काय तरी असतंय.
काय झाले?
अहो त्याचे पैसे तुम्ही घेऊन गेला राव, त्या माणसाला दवाखान्यात ऍडमिट केलं.
अरे पैसे कुठे जाते? तर पैसे आहेत का आपल्याकडं?
पैसे तुमच्याकडे आहेत, मग त्यांनी जास्ती खाल्ले मरल राव ती.
काय झालंय? कुठं आहे आता ते?
ते दवाखान्यात आहे, चला त्याला बघून तेवढे येऊन सांगा खरं काय आहे ते. त्या कराडला आहे, चला चला लवकर.
करायला नाही लगा लगा लगा, चल आता बरोबर चल.
आपण गेलो राव त्याला आदल गाढवाय. आगाऊपणा करू नका, नाहीतर बाहेर काढतील. आगाऊपणा करू नका, नाहीतर बाहेर काढतील. चालू करू नका.
का असं करताय?
नाना माझं पैसे.
का असं करायला लागलाय का?
आप्पा नाना माझं पैसे.
हो, इकडे लक्ष द्या की मी काय म्हणते हो तुम्हाला. पैसे कुठले पैसे? पैसे पैसे करायला लागलाय का?
गप या, नाही तर कालवा बिलवा करशील, नाही बाहेर काढतील.
हा?
गप या.
काय होतंय काय तुम्हाला?
नाना माझं पैसे.
काय झालंय वहिनी?
काय अहो, दहा बारा दिवस झाला असं येड्यासारखं करते ते. काल तर कुणाचं अहो घोडच प- पळवून दिलं ते.
सरा बघू बर.
काय कळलं झालेले डोक्याला वय अहो पोयता घाललेली.
गोड. ए अण्णा, काय झालंय? उठ उठ, काय झालंय?
ना कुठं काय झाले?
आता येड्यावान करायला लागला.
नाना आप्पा
हा आपा हे काय आपा
आहे मी आहे आता, येड्यावान करू नकोस. घोडं कोणाच घेऊन हिंडायला लागला?
माझं पैसे.
आहेत पैसे, काय टेन्शन घेऊन नको तू.
तुम्हाला आदल घडायसाठी आम्ही केलं.
हा, त्या गरीबाला दिला असतं दहा हजार रुपये तर आम्ही एवढं केलं असतं सांगू.
त्या दिवशी दिलं का त्याला पैसे?
खरं ते पांडा माझाच माणूस होता.
मग सगळंच आम्ही तुझा हटला असता, आता जात होतो का नाही?
त्याचं
पैसे धंदरे आलते माझ्या डोळ्यावर, आणि त्याला नाही ते म्हणलं.
मग त्या गरीबाला दहा हजार रुपये दिला असतं पुरीला दवाखान्यात तर एवढा उद्योग केला असता का आमचं?
त्याचं राव लेकरू आजारी होत.
नाही नाही, आता कशाला परत तसं करतो.
परत असं करून आपल्या गावातल्या जवळच्या कामावरल्या माणसाला तर देत जा की.
नाही नाही.
पन्नास लाखातला एक रुपया सुद्धा मोडत नाही तू.
बर.
जरा
तिथनं पुढे असं करून हाय पैसे सगळं.
आहेत आमच्याकडे पैसे, तुम्हाला आदल घडावा
होय होय.
हा, देतो पैसे तुला.
म्हणून आम्ही केलं. तुम्ही काय लय टेन्शन घेऊ नका.
बर बर चालतंय.
हा, उद्या सगळे पैसे आणून देतो वहिनी पैसे.
हा, वा हा
हा चालतंय.
ती ही ते खायला आणलेलं घे.
खातो खातो.
हा, जाऊ आम्ही.
हा वागणं वाय सुधारा तुमचं आता वाय.
होय होय होय.
जाऊ का?
हाय, देवासारखी माणसं आहेत रे गावात आपल्या.
ल- लगेच उठून बसले.
लगेच उठून धावना बसलाय लागा त्याला लागा नो पैसे म्हटलं लगेच जागा झाला, सरळ झाला एकदम क्लिअर कट.
हा? पैसा लय लय माहिती चिकटायला का पैशांच्या.
हं. हा, टाक. ए आणि हात टाकू नको माझ्या एवढा.
असं दे बापा, इथं कोण ओळखतंय मला?
नाही नाही धर. खाली हात घे जरा तर. चल.
मगाशी तर झोपला होता, लय इवळत होता असं, आता कसं काय लगेच उठून बसला असं?
काय सांगाय तुला, ते पांडा नाही का आपल्या कामाला कधी, तो दहा हजार रुपये मागायला आलता, पोरगी आजार आहे म्हणून.
हम्म हम्म. हा.
आणि मी दिल नाही त्याला, झिंजळून लावला. ते आपण आणि नानानं ऐकलं आणि मला म्हणले तुमच्या डबल पैसे करून देतो, पन्नास लाख रुपये लावा.
हा. हम्म.
मी लावलं आणि परत दिसना तेच मला एक दिवस झाले ना.
हम्म.
मी म्हणलो आता पैसे बुडलं का काय म्हणून मी येड्यागत करत होतो.
हो.
आणि आता आली ती चांगली माणसं आहे ती, ती म्हणते तुझी आम्ही परीक्षा घेतली होती म्हणून अं, परत देतो म्हणले पैसे उद्या त्याला.
बरं झालं देतो म्हणली ती तरी, देवासारखी माणसं आहे ती, देतो म्हणली.
तर मित्रांनो, आमचं सांगण्याचं तात्पर्य हेच आहे की जे ह्यांच्या बाबतीत घडलं ते तुमच्या बाबतीत घडू नये. तर मित्रांनो, अशी कोणतीही स्कीम नसत्या की एकतीस दिवसात डबल पैसे होत्यात किंवा काय. कष्ट केल्याशिवाय पैसे मिळत नसतात आणि फुकट काही सुद्धा ह्या जगात मिळत नसते. फक्त कष्ट करावं लागतं. जो कष्ट करेल त्यालाच काहीतरी मिळणार.
अशा कुठल्याही स्कीमला बळी पडू नका.